सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा बदल. तर काय नवीन बदल झाला, काय मोठा निर्णय घेण्यात आला ते जाणून घेणं फार गरजेचे आहे. लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये येतात. आता तुम्हाला नुकताच मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे आणि बदल महत्त्वाचा करण्यात आलेला आहे. बदल काय आहे बहिणींनो, समजून घ्या. हे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये काही गैरप्रकारे काही बहिणी हप्ता घेत आहेत, 1500 रुपये घेत आहेत. ज्यांना हे पैसे नाही पाहिजेत त्यांनी पण हे पैसे घेतलेले आहेत. म्हणजे सरकारी कर्मचारी असतील तरी पण योजनेचा लाभ घेत आहेत, चारचाकी वाहन असेल तरी पण योजनेचा लाभ घेत आहेत. तर हे सर्व बघितल्यानंतर 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल तरी पण लाभ घेतात काही बहिणी. तर हे सर्व बघून आता छाननी प्रक्रिया जी आहे ती जोराने सुरू केलेली आहे. छाननी प्रक्रियेला वेग दिलेला आहे आणि जोराने पुन्हा परत छाननी प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे. आणि यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरतील त्यांना योजनेचा हप्ता बंद केला जाणार आहे आणि कारवाई देखील होऊ शकते. त्यामुळे तुम्ही गैरपद्धतीने हप्ता घेऊ नका बहिणींनो. ओके.